नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काल परवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जी नागपूरला का कुठे मुलाखत झाली, त्यामध्ये जे रॅपिड फायर वगैरे असे काय प्रश्न असतात, त्याच्यात फडणवीसांनी दिलेलं एक उत्तर जे होतं त्याची खूप चर्चा झाली की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संबंधाविषयी जो काय प्रश्न होता त्यामध्ये अत्यंत चतुराईने देवेंद्र फडणवीसांनी जे उत्तर दिलं की राज ठाकरे मित्र आहेत पण उद्धव ठाकरे शत्रू नाहीत. याला मुत्सद्दी उत्तर म्हणतात मित्रांनो, मुत्सद्दी उत्तर म्हणतात. राज ठाकरे मित्र आहेत, मग मित्र आहेत तर ते गेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा जागा वाटपामध्ये महायुतीत सहभागी का नव्हते या प्रश्नाचं उत्तर नाहीये. आणि त्यामुळे मित्र आहेत म्हणजे काय याचा खुलासा देवेंद्र फडणवीसांनी केलेला नाही. मित्र आहेत म्हणजे ठीक आहे, एकमेकावर दोषारोप करत नाहीत इथपर्यंत मित्र असतात, पण जेव्हा तुम्ही राजकारणात मित्र असता त्यावेळेला तुम्ही एकमेकांना मदत होईल असं वागत असता. पण तसं काय विधानसभेला दिसलं नाही. लोकांची अपेक्षा होती की महायुतीमध्ये राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा समावेश होईल, पण तसं झालं नाही. आणि दुसरी गोष्ट, अलीकडल्या काळामध्ये अचानक पुष्पगुच्छ द्यायला उद्धव ठाकरे जाऊन नागपूरपर्यंत पोहोचले. या पार्श्वभूमीवर परत एकदा उद्धव ठाकरे हे महायुतीत सहभागी होण्याची जी चर्चा सुरू झाली त्या संदर्भाने हा प्रश्न येतो की उद्धव ठाकरे मित्र आहेत का, म्हणजे त्यांना महायुतीत घेणार का, असे जे काही संदर्भ काढले जातात त्या अर्थाने ते उत्तर घेतलं पाहिजे की उद्धव ठाकरे शत्रू नाही. पण शत्रू नाहीत म्हणजे काय, शत्रू नाहीत म्हणजे काय, तर त्याचं एक विवेचन करणं मला अगत्याचं वाटलं की ज्या प्रकारे गेल्या 5 वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर वर्तन केलेलं आहे, वागणूक दिलेली आहे, ती अक्षरशः धक्कादायक आहे की ज्या माणसाला मतदाराने युती म्हणून मुख्यमंत्री म्हणून निवडून दिला होता त्याच्याशी दगाबाजी करून उद्धव ठाकरे हे सत्तेत जाऊन बसले, मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्रीपदाच्या दावेदाराला विरोधी नेतेपदावर बसवलं आणि तेवढ्यावर न थांबता त्याला खोट्या नाट्या आरोपामध्ये गुंतवून गजा आड टाकण्याचे डावपेच आणि कारस्थानं शिजवण्यापर्यंत उद्धव ठाकरे जाऊन पोहोचले. त्याचा पर्दाफाश अर्थातच विरोधी नेता असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी केला होता आणि उद्धव ठाकरे सरकार साक्षात तोंडघशी पडलं होतं. शिव्या देणं, शिव्याशाप देणं, रोजच्या रोज टोमणे मारणं हे चालूच होतं, घालून पाडून बोलणं. पण त्याच्या पलीकडे जाऊन खोट्या नाट्या आरोपामध्ये गुंतवण्याचा जो प्रयास होता त्याला शत्रुत्व नाही तर काय म्हणायचं? गंमत अशी असते की तुम्ही कोणाला मित्र मानता शत्रू मानता बाजूला ठेवा, समोरचा तुम्हाला मित्र मानतो का हा पण प्रश्न असतो. मैत्री किंवा प्रेम हे एकतर्फी असत नाही, ते दोन्ही बाजूने असावं लागतं. मी तुमचा मित्र असेन तर तुम्ही सुद्धा मला मित्र मानावं लागतं आणि मित्र असल्यासारखं वागावं लागतं. आणि म्हणून राज ठाकरे मित्र आहेत तर ते अनेकदा मित्रासारखे वागलेले सुद्धा आहेत. लक्षात ठेवा, राज ठाकरे मित्र आहेत असं देवेंद्र फडणवीस सांगतात, त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये राज ठाकरे यांना समाविष्ट करून घेता आलं नाही तरी देवेंद्र फडणवीस यांच्याशी मैत्री कायम राखायची आणि टिकवायची म्हणून आपला एकही उमेदवार नसताना राज ठाकरे हे महायुतीच्या प्रचारासाठी फिरले होते आणि भाषणं सुद्धा करून आले होते. आपला कुठलाही व्यक्तिगत स्वार्थ किंवा पक्षीय स्वार्थ नसताना त्याला मैत्री म्हणतात की ठीक आहे, आपला मित्र उभा आहे ना, आपल्याला काय मिळतं दुय्यम ठेवा, आपला मित्र जिंकला पाहिजे. आणि म्हणून राज ठाकरे महायुतीच्या प्रचाराला गेले होते, त्याला मित्र म्हणतात. पण शत्रू म्हणजे काय असतो? जो तुमचं पदोपदी वाईट अपयश चिंतत असतो तो शत्रू असतो. आणि उद्धव ठाकरे शत्रू नाही असं जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणतात तेव्हा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ सरळ असतो की मी त्यांना शत्रू मानत नाही. आणि हे देवेंद्र फडणवीसांनी आजवर अनेकदा सांगितलेलं आहे की समोर भेटले तर मी नमस्कार करीन, अभिवादन करीन. आणि हे दगाबाजी केल्यानंतर सुद्धा हे तत्व म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पाळलेलं होतं. तुम्हाला आठवत असेल तर 5 वर्षापूर्वी निकाल लागल्यानंतर दगाबाजी करून मुख्यमंत्री पद मिळवायला काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत उद्धव ठाकरे गेले, तो साक्षात विश्वासघात होता. तो विश्वासघात केल्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना शत्रू मानलं नव्हतं. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे यांचा शिवाजी पार्कवर जो मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला, त्या शपथविधीला देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली होती. मुद्दा असा असतो की देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंना शत्रू मानत नाही, पण उद्धव ठाकरे काय मानतात? मित्र मानतात. मित्र मानत असते तर ज्याने एवढं प्रचंड यश मिळवलंय त्याचा जो आझाद मैदानावर भव्य दिव्य शपथविधी झाला, त्या शपथविधीला उद्धव ठाकरेंनी हजेरी लावली असती. सगळं मधलं किलमिश, वैर, भांडणं बाजूला ठेवून देवेंद्र फडणवीसांनी आपल्या शपथविधीचं खास आमंत्रण फोन करून उद्धव ठाकरेंना दिलेलं होतं. पण त्या शपथविधीला हजर राहण्याचं औदार्य आणि सौजन्य उद्धव ठाकरे दाखवू शकले नाहीत. तिथेच आपल्याला कळतं की उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना मित्र मानतात की शत्रू मानतात. मानतात म्हणजे काय मानतात? आणि म्हणून मी सांगितलं की मित्र किंवा प्रेम हे एका बाजूने असू शकत नाही, एकतर्फी असू शकत नाही. दोन्ही बाजूने संयुक्तपणे असते प्रेम, आपुलकी, आस्था, त्याला मैत्री म्हणतात. आणि उद्धव ठाकरेंनी पदोपदी आपण देवेंद्र फडणवीसांचे मित्र नाही आहोत, किंबहुना शत्रू आहोत हे दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून हा विषय मला मुद्दाम मांडावा असा वाटला की जर उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांचे शत्रू नसतील तर नेमकं दोघांमधलं नातं काय आहे, दोघांमधलं नातं काय आहे? आणि मग सामना, संजय राऊत यांची टिप्पणी, अग्रलेख, हे सगळे विषय घ्या, सगळे विषय एकत्र करून मगच उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातली जी मैत्री, शत्रुत्व, नातेसंबंध जे काय आहे त्याचा विचार करता येतो. आणि इथे शत्रू नाहीत, राज ठाकरे मित्र आहेत आणि उद्धव ठाकरे शत्रू नाहीत, याचा अर्थ असा की ते मित्र सुद्धा नाहीत असं होतं. कारण मित्रामध्ये जे औदार्य असलं पाहिजे, जे सौजन्य असलं पाहिजे, अगदी शत्रू म्हणून सुद्धा एक सौजन्य असतं. तो सिकंदर आणि पोरस काय म्हणतात त्यांचं ते आहे ना, तो म्हणतो की तू हरलायस तर तुला कसं वागवावं, तेव्हा तो पोरस सांगतो एका राजाला जसं वागवावं तसं वागवलं पाहिजे, सन्मान पदाचा असला पाहिजे.
तो कोण होता, अब्दाली काय कोण होता, शहाबुद्दीन घोरी, त्याला पृथ्वीराज चव्हाणाने शरण आल्यानंतर माफी दिली होती आणि अनेकदा माफी दिली होती. त्याला सौजन्य म्हणतात. शत्रूविषयी सुद्धा सौजन्य असतं. शत्रूला फसवणं नाहीच, प्रामाणिकपणे लढाई करायची आणि तो हरला तरीही त्याला अभयदान द्यायचं, याला शत्रुत्व म्हणतात. पण उद्धव ठाकरे तेवढं तरी औदार्य दाखवू शकलेत का? आणि म्हणून मग देवेंद्र फडणवीस शत्रू नाहीत असं म्हणतात, त्याचा अर्थ शोधावा लागतो, शोधावा लागतो. तुम्ही किती दिवसाल टरबुजा फडतूस काय काय बोलून झालेलं आहे आणि त्या उपर देवेंद्र फडणवीस म्हणतात ते शत्रू नाहीत. याचा एक साधा सरळ अर्थ असा होतो की उद्धव ठाकरे हे माझ्या खिजगणतीत नाहीत. उद्धव ठाकरे आहेत, ते काय करतात, त्यांनी काय करावं, त्यांनी काय करू नये याची दाद फिर्याद देखील घेण्याची मला गरज वाटत नाही, कारण मी त्यांना शत्रू सुद्धा मानत नाही. कारण ते म्हणतात ना, शत्रू सुद्धा दिलदार असावा लागतो, शत्रू सुद्धा दिलदार असावा लागतो. उद्धव ठाकरे तेवढे दिलदार नाहीत म्हणून ते शत्रू नाहीत. देवेंद्र फडणवीस हा माणूस किती मोजून मापून, मुत्सद्दी म्हणजे काय असतं मित्रांनो? मुत्सद्दी मुरब्बी असणं म्हणजे काय असतं की एक एक शब्द मोजून मापून तोलून बोलतो तो मुत्सद्दी असतो. की बोलायचं पण बोलल्यानंतर आपण कुठेही अडकू नये याची पूर्ण काळजी घेऊन एखादा माणूस राजकारणी बोलतो तेव्हा त्याला मुरब्बी किंवा मुत्सद्दी म्हणतात. की काही साधलं नाही तर चालेल पण नुकसान होता कामा नये याची काळजी घेऊन वागणं. आणि इथे तुम्हाला कळतं की आपल्याला देवेंद्र फडणवीस शत्रू सुद्धा मानत नाही, याच्या वेदना काय आहेत या उद्धव ठाकरेंना अधिक कळू शकतात की आपल्याकडे याच्याशी लढण्याची सुद्धा गरज नाही. शत्रू, तुम्ही लढाई कोणाशी करता, संघर्ष कोणाशी करता, कोणाला तुम्ही हरवायला टपलेले असता तो शत्रू असतो. देवेंद्र फडणवीस जेव्हा म्हणतात की राज ठाकरे मित्र आहेत, उद्धव ठाकरे शत्रू नाहीत, त्याचा अर्थ मित्रांनो असा होतो की उद्धव ठाकरेंना आता हरवण्याची सुद्धा गरज राहिलेली नाही. आपण त्यांना प्रतिस्पर्धी मानत नाही, आपण त्यांना शत्रू सुद्धा मानत नाही, आपल्याला उद्धव ठाकरेंना हरवण्याची गरज सुद्धा वाटत नाही. इतके उद्धव ठाकरे नगण्य आहेत हा त्यातला अर्थ सूचित होणार आहे, सांकेतिक अर्थ आहे. आणि मग मी तब्बल अडीच साडेतीन वर्ष, अडीच वर्ष मागे जातो. 1 मे 2022 मुंबईमध्ये सोमय्या ग्राउंडवर महाराष्ट्र दिन साजरा झाला होता भाजपच्या वतीने, भारतीय जनता पक्षाच्या वतीने महाराष्ट्र दिनाचा सोहळा होता, महाराष्ट्र दिनाचा. आणि त्यामध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही, तुम्ही म्हणजे मराठी माणूस नाही, मी तुम्हाला जुमानत नाही. आपला अपमान म्हणजे महाराष्ट्राचा अपमान. हे जे काय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यापासून नारायण राणेंना कसं जेवणाच्या ताटावरून उचललं होतं, कशासाठी? कानशिलात मारीन एवढ्या शब्दासाठी. माणूस किती कद्रू असतो स्वभावाने. आज तुम्ही मुख्यमंत्र्याला फडतूस वगैरे वगैरे बोलता, तेव्हा मग आजच्या मुख्यमंत्र्याने काय करायचं? कालचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना मिंदे काय काय बोललेत उद्धव ठाकरे. जो नियम नारायण राणेंना उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना लावला होता की आपल्याविषयी काही बोलला तर तो महाराष्ट्राचा अपमान आहे, मग तुम्ही मिंदे म्हणता तेव्हा एकनाथ शिंदेनी तुमच्या घरावर पोलिसाचा छापा टाकून तुम्हाला अटक करून न्यायला पाहिजे होती. तुम्ही देवेंद्र फडणवीसांना फडतूस टरबुजा बोलता तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी काय करावं ही अपेक्षा आहे. ही किमान सभ्यता असते, किमान सभ्यता असते की शत्रूशी सुद्धा सौजन्याने आणि औदार्याने वागलं पाहिजे. त्याचा मागमूस नसलेले उद्धव ठाकरे हे आपला शत्रू होण्याच्याही लायकीचे नाहीत, हेच देवेंद्र फडणवीस आपल्या त्या मुलाखतीतून सांगतायत. हे मुद्दाम मला लक्षात आणून देण्याची गरज वाटते. मुत्सद्दी कसा बोलतो? मुत्सद्दी हा तलवार वापरत नाही, पण तलवारीपेक्षाही अधिक जायबंदी आणि जखमी आणि रक्तबंबाळ करून टाकत असतो. आणि म्हणून ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की देवेंद्र फडणवीस हा मुत्सद्दी माणूस आहे. कारण नसताना आजपर्यंत गेल्या काही महिन्यांमध्ये, काही वर्ष, वर्ष दीड वर्षामध्ये ज्या प्रकारे शिंदे असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, त्यांच्याविषयी जे जे अपशब्द, जे जे अपमानास्पद शब्द उद्धव ठाकरे अगत्याने अगदी जाहीर सभेत किंवा खाजगीत बोलत होते, तसे शब्द आज देवेंद्र फडणवीस किंवा शिंदे सुद्धा परत परत बोलू शकतात. पण दोघांनी अपमानास्पद अपशब्द वापरण्याचं टाळलेलं आहे.
टाळलेलं आहे. राग त्यांनाही येत असेल, ती सुद्धा माणसं आहेत. शिंदे असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, ती सुद्धा माणसं आहेत. आणि त्यामुळे आपल्याविषयी इतकी गलिच्छ भाषा जेव्हा सामनामधून वापरली जाते, उद्धव ठाकरेंकडून बोलली जाते, तेव्हा त्याला जशास तसं उत्तर देणं शक्य आहे. अपशब्द काय तुम्हालाच वापरता येत आहेत, आम्हालाही वापरता येतील, पण ते वापरून आपण आपला दर्जा खाली नेऊ, आपली प्रतिष्ठा कमी करू, म्हणून शिंदे असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, यांनी कधीही उद्धव ठाकरे यांच्याविषयी गलिच्छ शब्द, अपमानास्पद शब्दांचा उच्चार केला नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा एकत्रीकरण केलं तर तुमच्या लक्षात येईल की शत्रू नाहीत याचा अर्थ काय होतो. मित्रांनो, जेव्हा समपातळीवर असतात, दोन मित्र असतात, ते एकमेकाला अहोजाव करत नाही, अरे तुरे करतात, अरे तुरे करतात. आणि कधी कधी म्हटलं तर शिवराळ भाषेत सुद्धा एकमेकाशी बोलतात, पण ते जेव्हा एकमेकांशी शिवराळ भाषेत बोलतात तेव्हा ऐकणाऱ्यालाही माहिती असतं की हे एकमेकांना शिव्या देत नाही, मायेने बोलतायत. शिवी हा सुद्धा मायेने उच्चारला जाणारा शब्द असतो. मालवणीमध्ये माये जया असं इतकं सहजगत्या बोलून जातात, त्या शिवीला शिवी म्हणत नाही, आपुलकी असते. पण ती आपुलकी तेव्हा येते जेव्हा तुम्ही तितके समपातळीवरचे आणि परस्परांचा समान आदर करणारे लोक असतात, तेव्हा अपशब्द सुद्धा बोचणारे नसतात, गुदगुल्या करणारे असतात. उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या मर्यादा गेल्या 5 वर्षामध्ये ओलांडलेल्या आहेत. आणि म्हणून आपला मित्र सोडा, शत्रू होण्याची सुद्धा उद्धव ठाकरे यांची पात्रता नाही, असंच काहीच संकेत देवेंद्र फडणवीसांनी आपल्या मुलाखतीतून दिलाय. तुम्हाला गंमत वाटेल, एका वाक्याची मी किती पिसं काढतोय. नाही मित्रांनो, भाषा आणि प्रामुख्याने राजकारणातली आणि अधिकाधिक उच्च स्तरावरच्या राजकारणातली भाषा फार महत्वाची असते. तो जयशंकर सारखा आपला परराष्ट्र मंत्री आहे, तो कसा बोलतो बघा, त्याच्या बोलण्यात कुठेही आक्रस्ताळेपणा नसतो, आवाज चढवत नाही, पण अतिशय गोंडस भाषेमध्ये हा परराष्ट्र मंत्री, पूर्वीचा डिप्लोमॅट, ज्या प्रकारे इतर देशांच्या आगाऊपणा करणाऱ्या पत्रकारांना किंवा प्रतिनिधींना थपडा मारतो, त्या ऐकण्यासारख्या असतात. मला आठवतं जयशंकरना कोणीतरी आगाऊपणे भारतातल्या मानवाधिकारावर प्रश्न विचारला होता, तेव्हा त्यांनी त्या युरोपच्या पत्रकाराला सुनावलं होतं की जग म्हणजे युरोप नाहीये, जग खूप पसरलंय, युरोप खंडाच्या पलीकडे खूप देश आहेत, युरोप म्हणजेच जग या समजुतीतून बाहेर पडा, असं अत्यंत सोज्वळ आणि सभ्य भाषेमध्ये, सौम्य भाषेमध्ये समोरच्याला थोबाडून काढलं होतं. आपल्या मोजपट्टीतून जग मोजू नका हा जो भाग असतो तेव्हा अपशब्द वापरल्यामुळे समोरच्याला इजा होत नाही. इतकं गोड बोलून सुद्धा, सोज्वळ भाषेमध्ये सुद्धा समोरच्याच्या चिंधड्या करता येतात. हे जितकं जयशंकर दाखवतात तितकंच सहजगत्या देवेंद्र फडणवीस साध्या साध्या मुलाखतीमधून, भाषणामधून दाखवत असतात. जिथे गरज आहे तितकं तिथे अतिशय भडक बोललं पाहिजे, पण अनावश्यक असेल तिथे कठोर भाषा वापरण्याची गरज नसते. जिथे नखाने काम होतं तिथे कुऱ्हाड वापरण्याची गरज नसते. याचं भान सुद्धा उद्धव ठाकरेंना नाहीये आणि त्याचं भान एकही मिनिट सुटत नाही. त्या माणसाचं नाव देवाभाऊ किंवा देवेंद्र फडणवीस आहे. आणि ती भाषा, देवेंद्र फडणवीसांची भाषा, भाषणं समजून घेणं आवश्यक आहे. म्हणूनच असा व्हिडिओ करावा लागतो की वरकरणी शत्रू नाही म्हणजे काय, तर शत्रू नाही याचा अर्थ कोणीच नाही, दखल घेण्याचीही गरज नाही. आपण आपल्या खिजगणतीत सुद्धा उद्धव ठाकरे नाहीत हे किती सहजगत्या देवेंद्र फडणवीसांनी सांगून टाकलं, ते समजून घ्या. मी इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.